नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं एका दमदार नवीन व्हिडिओमध्ये. येत्या तेवीस नोव्हेंबरला दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मुळशी केसरी भुक्कुम आंग्रेवाडी, तालुका मुळशी येथे संपन्न होत आहे. मैदानाचं पहिलं पारितोषिक बघा, तब्बल एक लाख अकरा हजार रुपये आणि बाकीचे पारितोषिकही झकास आहेत. या मैदानाचं लाईव्ह टेलिकास्ट राहणार आहे एस टी सी लाईव्हवर. या भागात प्रथम ते नववा क्रमांकापर्यंतची पारितोषिक जबरदस्त असतात आणि यावेळी तर रती मारुती टॉपचे नंदी शंभर टक्के दिसणार आहेत. चला तर मग पाहूया या मैदानातील टॉपचे आणि संभाव्य पायरे. हे पाहण्याआधी जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला तर मित्रांनो, पहिला टॉप पैरा पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल रूपसुंदर आणि सोबत जगदीश बापू शिंदे यांच्या दावणीतील सोन्या दोनशे एकवीस. दोन्ही टॉपचे नंदी, दोघांचं मैदान अगदी जवळ. हा जोड शंभर टक्के दिसणारच आणि कदाचित सोळा बावीस अकरा कॉकटेल हा एक दमदार पायरा दिसू शकतो. कॉकटेलचा थोडा संघर्ष चालू असला तरी कमबॅक जोरात येतोय. पुढील टॉपचा पैरा सध्या महाराष्ट्रात चर्चेत असलेली एवन जोडी फायर आणि चंदर. पुण्याच्या मैदानातील एक नंबरची जोडी आणि नुकत्याच हर्षुभाऊ केसरी मैदानात सेमी गाजवलेली जोडी, बकासूरच्या सेवेतही धमाका केला होता. हा जोड देखील मुळशी केसरीमध्ये दिसण्याची प्रबळ शक्यता आहे. पुढील जोडी आहे अभिजित भैया पवार
व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या वेगाचा शेवट सर्जा आणि सोबत फॉर्च्युनर मैदानातील मानकरी रुद्रा शेठ. दोघांचा स्पीड तुफान. रुद्राने अगदी पहिल्या मैदानात स्वतःला सिद्ध केलं आहे. सर्जाचा थोडा हार जीत चालू असली तरी स्पीड टॉपचा. मुळशी केसरीत त्याचा भारी कमबॅक शक्य आहे. पुढील पायरा म्हणजे सोय पंढरी शेठ फडके यांचा सर्जा दहा दहा फॉर्च्युनर मैदानात बकासूर सोबत जबरदस्त धावला आणि लगेच पुढच्या मैदानात कारुंडे एक्सप्रेस चिक्याबरोबर एक नंबर, फॉर्म एकदम शिखरावर.
सर्जासोबत दिसू शकतो कंदूरचा राजा. उर्मिलाताई माणिक गायकवाड यांचा हा जोडही टॉपच्या पैऱ्यामध्ये. पुढचा पैरा म्हणजे राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांच्या बिनजोडचा भित्ताड म्हणजे मथुर. पण लक्षात ठेवा, मथुर या मैदानात दिसणार नाही, कारण तो डायरेक्ट येणार आहे सहा डिसेंबरला. वडकी हिंद केसरी मागच्या वर्षी जिथे रायफलने आणि मथुरने मैदान गाजवलं होतं, तो फक्त दिसेल सहा डिसेंबरला. तर पुढचा पैरा असेल शकीरभाईंचा राजा. गटामध्ये गाडी फॉल होऊन हार पत्करावी लागली, पण आता नियोजन टॉपचं. सोबत दिसू शकतो अमित शेठ बादले यांचा वादळ आणि वादळ आणि राजा ही जोडी भारी स्पीड देते. पुढची एवन जोडी किरण आप्पा शाळगाव व उत्तम शेडगवली यांचा हिंद केसरी रायना आणि सोबत वाटेगावकरांचा बादल. दोन्ही नंदी दोन हजार पंचवीस सीझन मध्ये मैदान गाजवत आहेत. रायना आणि बादल ही जोडी या मैदानात शंभर टक्के दिसू शकते. पुढील टॉप पैरा हेमंत शेठ फुलोरे यांचा दोन हजार पंचवीसचा पेडगाव हिंद केसरीचा मानकरी हरण्या आणि सोबत मानगरकरांचा सेमीचा बादशाह वादळ. दोघांचा समीकरण खूप जुळतं. हा ही जोडी टॉप पायऱ्यामध्ये गणली जाते. पुढील अंदाजे टॉप पायऱ्या शेवाळ्या बाबांचा पाखऱ्या आणि यम यम नाना पेठ नाका यांचा राजा. दुखापतीनंतर कमबॅक करून थेट एक नंबर करणारा नंदी. ही जोडी मुळशी केसरीत धुमाकूळ घालू शकते. पुढे अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी व्हाईट गोल्ड अजित शेठ जगताप यांचा कारुंड एक्सप्रेस चिटक्या आणि सोबत घोटकरांचा सर्जा. जिथे जिथे ही जोडी पळली तिथे स्पीडने मैदान गाजवलं आहे. हा टॉपचा पैरा शंभर टक्के दिसणार. पुढील टॉप पायरा शनसिंगापूरकरांचा छेत्र्या आणि सोबत सुंदर बॉस. पुण्याजवळच्या सगळ्या मैदानात बॉस दिसतोच आणि या मैदानातही शंभर टक्के दिसण्याची शक्यता. क्षेत्र्या आणि सुंदर बॉस हा पायरा प्रेक्षकांना उठून बसवणारा.
पुढील नवीन पेहरा, मागच्या वर्षी मुळशी केसरी अंगेरवाडी फाटीवर गाजवणारी जोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि द्वादशम हिंदकेसरी बकासूर, दोघांचा तुफान स्पीड. हा पायरा दिसला तर मैदानात दणका बसणार. पुढे तोडकरांचा हिंदकेसरी साई आणि अभिषेक भारले यांचा चिमण्या. चिमण्या फॉर्च्युनर नंतर दिसला नाही, पण या मैदानात या एवन जोडीनं येण्याची मजबूत शक्यता. पुढे शिरसवडीची रायफल आणि उर्मिलाताई मानशी गायकवाड यांचा अर्जुन हा पायरा सुद्धा जबरदस्त दिसू शकतो. घरणिकीचा राजा हा मात्र दरवेळी नवीन पायऱ्यात म्हणून पायरा निश्चित सांगता येत नाही, पण राजा पळताना दिसू शकतो. तर मंडळी, ही काही संभाव्य टॉप पायरे मी तुम्हाला सांगितलीत. शंभर टक्के कन्फर्म पायरे मिळाले की लगेच व्हिडिओ येईल.
अपडेट आवडले असेल तर चॅनेलला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणता पायरा सर्वात भारी वाटतो. पुढच्या दमदार अपडेटमध्ये भेटूया. धन्यवाद मित्रांनो.